आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नरखेड गटाचा आज या ठिकाणी संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि संवाद मेळावा आयोजित करत असताना आणि आमचे नेते सिनेट सदस्य अजिंक्य राणा पाटील यांचाही वाढदिवस आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे नेते परमनंट आमदार राजेशजी मालक, यानंतर कार्यक्रमात उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, यानंतर उपस्थित असणारे सन्माननीय व्यासपीठ आणि नरखेड भागातून आणि नरखेड भागातून सर्व पदाधिकारी, नेते मंडळी आणि निष्ठावंत कार्यकर्ते आज या ठिकाणी खरं तर आज ह्या संवाद मेळाव्याला आता जवळजवळ होऊ घातलेल्या आपल्या जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीसाठी त्या सर्व गावातून इच्छुक उमेदवार या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत. आणि ह्या सर्व इच्छुकांना जवळजवळ 7 वर्ष झाले, 7-8 वर्ष झाले सोलापूर जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती त्याला विलंब लागल्यामुळे ह्यावेळेस आपल्या नरखेड गटात किंवा इतर कुठल्याही भागात इच्छुकांची गर्दी भरपूर होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांना या इच्छा ज्या आहेत त्या इच्छापैकी प्रत्येक जो उमेदवार आहे तो उमेदवार सक्षम असला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलेला पाहिजे आणि लोक समाज उपयोगाला तो उपयोग पडला पाहिजे, असा उमेदवार असला पाहिजे. या ठिकाणी आव्हान मोठं नाही आहे तसं पुढचं, पण पैसेवान आहे. पण आपल्या ह्या नरखेड गटामध्ये जवळजवळ पैशावर मला वाटतं यंत्रणेसाठी पैसा लागतो, बाकीच्या कुठल्या गोष्टीसाठी पैसा लागत नाही. त्याच्यामुळं आता पुढचा उमेदवार भरपूर मोठ्या मोठ्या गप्पा मारतोय, 2-2 3-3 कोटीची नावं घेऊन बोलतोय. पण मला असं माझं मत आहे की नरखेड हा गट असा आहे, हा स्वाभिमानी गट आहे. जवळजवळ हा जिल्हा परिषद गटापैकी हा नरखेड गट म्हणजे स्वाभिमानी गट म्हणून ओळखला जातो. ह्या ठिकाणी सगळ्यात सर्वात जास्त कार्यकर्त्यांनी असं निष्ठावंत कार्यकर्ता कुठल्याच गटात नाही. नरखेड गटामध्ये एवढं कार्यकर्ते निष्ठावंत आहेत की ह्या मोहोळ तालुक्यात ह्या नरखेड गटासारखं कार्यकर्ता कुठल्याच भागात निष्ठावंत बघायला मिळत नाही.
त्याच्यामुळं पैशाचं काय यंत्रणासाठी थोडाफार पैसा लागेल त्याच्यात दुमत नाही, पण नरखेड हा स्वाभिमानी मतदार आहे, तो पैसे घेऊन कधीच विकला जाणार नाही. त्याच्यामुळं माझं फक्त पक्षश्रेष्ठीचं एवढंच मत आहे, माझं सांगण्याचा उद्देश माझा एकच आहे की उमेदवार हा देणारा येणारा जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समितीसाठी असू द्या, उमेदवार हा सक्षम लोकांपर्यंत पोहोचलेला, लोकांच्या अडीअडचणीमध्ये तो धावून जाणारा, मग कुठलंही काम असं समाज कुठलंही काम असू द्या, तो तहसीलपर्यंत पोहोचला पाहिजे, तो पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला पाहिजे. कुठल्याही एखाद्या कार्यकर्त्याला जर समजा कुठली अडचण आली तर तो धावून गेला पाहिजे, असं एक माझं मत असल्यामुळे मी आपल्यासमोर उभा आहे. तर येणाऱ्या या निवडणुकामध्ये आपण जी देणारा जो उमेदवार आहे सक्षम तर असलाच पाहिजे, त्याबरोबर तो म्हणजे जन माणसात असला पाहिजे. या ठिकाणी अजून थोडं फार बाहेर बोलण्यासारखं आहे, पण मी जरा थोडा नौका असल्यामुळे थोडं समजून घ्या. माझं थोडं गावढळ आहे, त्या गावढळ भाषेत आपलं थोडं थोडं बोलतोय मी. त्याच्यामुळे येणाऱ्या कुठल्याही अडचणी असू द्या, असं कुठलंही पक्षाचं काम असू द्या किंवा कुठलं तर ह्याचं कुठलीही अडचणी असू द्या, या कार्यक्रमासाठी या कामासाठी म्हणून करता असा तरुण तगडा उमेदवार असा आपण पार्टीनं दिला पाहिजे, असं माझं एक मत आहे. आणि ह्या ज्या वेळ निवडणुकीसाठी जो वेळ लागलेला आहे 7-8 वर्षाचा, इच्छुकांची गर्दी भरपूर होणार आहे, त्यातून पार्टीने एक तगडा उमेदवार निकष लावून तो काढावा आणि तो सक्षम असावा आणि तो जनतेपर्यंत सामोरे गेलेला असावा, असं माझं मत आहे. आणि
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.